नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे हे निवडणूक लढवत आहेत. श्रीरंग बारणे यांची ही तिसरी निवडणूक आहे. यापूर्वी सलग दोनदा ते मावळचे खासदार बनले आहेत. आता ते हॅट्रिकसाठी प्रयत्न करणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभेसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्वच मतदारसंघात मनसे आपली ताकद महायुतीच्या उमेदवाराच्या मागे उभी करताना दिसत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात देखील हे चित्र पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वीच खोपोली, जिल्हा रायगड येथे मनसे पदाधिकाऱ्यांची प्रमुख बैठक झाली होती. या बैठकीला उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते नितीन सरदेसाई, अमित खोपकर, पदाधिकारी रणजित शिरोळे, जिल्हा प्रमुख जितेंद्र पाटील यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नितीन सरदेसाई यांनी महाराष्ट्र सैनिकांसाठी राज ठाकरे यांचा शब्द अंतिम असतो, त्यांच्या आदेशानुसार मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या हॅट्रिकसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीनिशी प्रचारात उतरेल अशी ग्वाही दिली होती. या पत्रकार परिषदेनंतर मावळ लोकसभेतील सहाही विधानसभा मतदारसंघात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्याचे दिसत आहे. मावळ तालुक्यात देखील मनसेचे तालुका अध्यक्ष रुपेश माळसकर यांच्या नेतृत्वात मनसे बारणेंच्या हॅट्रिकसाठी प्रयत्न करताना दिसत आहे. मागील काही दिवसांपासून रुपेश माळसकर यांनी पदाधिकाऱ्यांसोबत ठिकठिकाणी बैठकांचा सपाटा लावला आहे. वडगाव, लोणावळा, तळेगाव दाभाडे, देहूरोड आदी शहरात त्यांनी मनसैनिकांच्या गाठीभेटी घेऊन श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी आणि विजयासाठी काम करण्याचे आवाहन तसेच सूचना केल्या आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.